जे जम्मू काश्मीरमध्ये एक उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद मनवण्यासाठी गेलेले होते, यांच्यावरती जात विचारून गोळीबार केलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आज हा एक मुस्लिम आतंकवादी या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती आपल्या भारतावरती आतंकवाद हा फोफावतो आहे. त्याचा निषेध एक सर्वसामान्य कुटुंब एक सहलीच्या निमित्ताने गेलेला असताना त्या माध्यमातून महाराष्ट्रातही असतील, भारतातील असतील, अशा आपल्या या पर्यटनाच्या साठी गेलेल्या नागरिकांवरती अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे. अशा नामर्द पाकिस्तानाला आम्ही आव्हान करू इच्छितो की तुझ्यात हिंमत असेल तर युद्धाची घोषणा कर. माननीय NDA सरकार आपल्या युद्धाला तुझ्याशी तयार आहे. एकदा जे व्हायचं ते होऊन जाईल आणि मागीलप्रमाणे जसं पाकिस्तान हरलं होतं त्याप्रमाणे यावेळेससुद्धा पाकिस्तानाची नामुष्की केल्याशिवाय भारत राहणार नाही. परंतु जे निर्दोष व्यक्तिमत्व असतं त्यांच्यावर हल्ले करून नामर्दपणा दाखवण्यापेक्षा मर्दासारखा समोर यावं असं आव्हान आम्ही जळगाव जिल्हा शिवसेना महानगर शिवसेनेच्या वतीने यांना करतोय. आज या भ्याड हल्ल्याचा निषेध आम्ही केलेला आहे आणि पाकिस्तानचा झेंडा ज्यांना पाठीशी कायमस्वरूपी राखतं असा या पाकिस्तानचा झेंडा या माध्यमातून इथं दहन करण्यात आलेला आहे.